हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, चहा पाणी झाले मस्तपैकी, स्वयंपाक पण झालेला आहे, रोट्या बनवल्यात आणि मस्त पिवळा बटाटा बनवलाय. आणि आज आहे गुरुवार, शुभ गुरुवार सगळ्यांना. आज माझा उपास आहे, तर थोडासा चिवडा तळलाय, नायलॉनचा चिवडा तो तळलेला आहे थोडासा. आणि आहे ना, आज आहे आपला पाचवा दिवस, आहे का नाही? किती पाचवा दिवस, पाचवा दिवस. तर चला, आज आपल्या रानातला पाचवा दिवस आहे. एवढं मी तुम्हाला सांगते. ऊन आता एक घाम लागायला लागलाय मरणाचा. हा, तर स्वयंपाक चालू आहे माझा. आणि आहे ना मस्तपैकी आता तुम्हाला आहे ना मी भेटेल कवा रानातच, पण त्याच्या आधी दाखवते मी काय काय चाललंय काय काय नाही. स्वयंपाकाचा राडा राडा राडा, सकाळ सकाळची कामं. आता वाजले 6, 6:15 वाजलेले आहेत बरं का. हा, तर आता सकाळ सकाळचं झाले 6:15 वाजेपर्यंत माझं काय काय काम आवरलं ते बघा. आणि त्याच्यानंतर भांड धुणं, आंघोळ आणि झाडून फरशी करून 9 वाजता तर मी रानात. हा, मग रानात येतोय तुम्हाला व्हिडिओ बघा. हा, तर चला आता मस्त दाखवते तुम्हाला. तर सुरुवात आहे बघा मस्तपैकी बटाट्याच्या भाजीपासून. बटाट्याची सुकी बनवली बरं का, म्हणजे मस्तपैकी आलू बटाटा कसा वाटतोय, महाराष्ट्रीयन पद्धतीचा बनवलाय आज मी हा आलू, कांदा आलू, कांदा आलू म्हणते त्याला. झालेलाच आहे बरं का आता ह्यो. हा, दुपारचं जेवण बरं का रिशूचं. मला तर उपासच आहे, पण रिशूचं जेवण आहे ना दुपारचं हे आपलं छानपैकी. तर चला आता बंदच करते मी. काय लय राडा लय राडा, लय काम आहे, लय काम असत्यात, काय सांगायचं तुम्हाला. हे बघा, हे तळले नायलॉन चिवडा, आज उपास आहे ना त्याच्यामुळं. हे बघा, हे काय हे चकल्या उपासाच्या साबूस तांदळाच्या नाही का, आणि हे आपला चिवडा नायलॉनचा ते तळलेले आहे. बटाटे उकडलेले आहेत.
चहा पण बनवला होता, चहा पण प्यायला लागली संगच कामं चालल्यात. आणि हे बघा आपल्या परोठा बनवला होता रिशूचा. आणि आता ह्या रोट्या ह्या बघा अशा बनवल्यात आणि अशा दाबून ठेवणारे. दुपारी आता हे ऋषीला काम येईल. स्वयंपाक झालेला आहे बरं का आता माझा. ऋषीने खाल्लाय. ऋषू
हाय.
चहा परोठा खाल्लाय ना तू आता?
बढिया मस्त पैकी चहा पराठा खाल्ला.
बढिया मस्त पैकी चहा परोठा खाल्लेला आहे ऋषूने. ह्याच्यात हे तळ काय केलं तर माहिती का, बटाटे उकडले होते. तर चला आजचं आपलं हे असं काम आहे बघा, राडा राडा राडा. स्वयंपाक पण झालेला आहे छानपैकी. आणि सगळ्यांनी या चहा प्यायला. चहा पण चांगला गारच झालाय माझा, आता काय सांगायचं. चला आता आता आपण भेटू मला वाटतं रानातच हा, कारण इथंच व्हिडिओ लय मोठा केला की मग पुढं. हाय राम राम जी. चला काम चालू आहे बरं का आता. आता चालली मी त्या टाकायला आलती तिथं, दिसतंय का ते लिंबापाशी तिथं टाकून आता चालली. पाणी पण नाही पिली अजून, आता तिथंच बसून आणि चालले. तुम्हाला पण दाखवते माझं काम. <laughs> काम कसं असतंय ना ते दाखवते तुम्हाला. चला आता ह्या का घेतलंय गमीला, पाणी पण संगच घेतलं तिकडंच, कारण आहे ना म्हणलं जरा जरा तुम्हाला पण दाखव. तो लय लांब बसलेली आहे आणि लय लांब जावं लागतंय वजही घेऊन. आणि मग तसं टाकून मग यायचं. हे हो का आता, हे हो का दिसतंय का, हे हो का हे, हे हो का हे असं याच्यात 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 हे का. आता हे भरायचं बघा. हे का आता इथं बसते आणि हे का इथं बसून तुम्ही म्हणसाल ना, हे का पाणी पण नाही पिली अजून. हे का हे का पहिल्यांदाच आता म्हणलं चला तुम्हाला पण दाखवा म्हणलं. आता हे दिसतंय का तुम्हाला? हे का हे का हे जे ना आता ही बाल, ह्या ओंब्या, ह्या का ह्या सगळ्या ओंब्या आहेत बरं का आता ह्या. ह्या का अशा दबलेल्या असतात बघा. ह्या का ह्या अशा पाचोळ्याखाली दबलेल्या असतात ना, त्या अशा काढायच्या. ह्या का आणि अशा कटाकट कटाकट तोडायच्या आणि ह्या का हे गमेलं भरायचं असं. आता मी टाकून आली बरं का, 3 गमेले टाकली. आता हे चौथं गमेलं. ह्या का ह्या का असं दिसतंय का नाही काय जुनं बाया, पण आता आहे ना काय ते स्टँडच नाही आहे ना त्याच्यामुळं. हे का हे अशी कामं असतात.
बघा, तुम्ही म्हणसाल ना की ताई काल दाखवलंच नाही मी, कारण काल आहे ना फोन तिथंच ठेवून आलते आणि आता मी घेऊन आले संग फोन. म्हणलं चला मग हे राहिलं की राहते. ह्या का बघा, हो का असं गोळा करायचं. अर्ध्या पाऊण तासाने बरोबर गमेलं भरतंय एक. आणि ऊन ऊन एवढं झालंय की काय सांगायच नको. हां, आणि एकटी असल्यामुळं काय आहे, हे का फोन नाही ठेवत संग मी, फोन तिकडंच असतो वजापाशी आणि मी इकडं रानात असते. पण आता पाणी आणाय गेलती आणि गमेल टाकाय गेलती हे, तर मग म्हणलं चला आता तुमच्या संग पण बोलाव आणि तुम्हाला पण दाखवाव. हा का, हा का. फक्त हात असं पटा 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 चालवायचं. हा, मला तर सवय अशी लागली आता, असं वाटतच नाही घरा बसावं म्हणून. सकाळ पहाटच उठून पटा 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 कामं करते. आणि ह्या का असं आता एखादा झालंय जड, कारण दुसऱ्या हात माझा फोनमध्ये आहे ना, त्याच्यामुळे. ह्या का हे तर हे असलं आपलं काम आहे बघा. तर आता हे लाईन येते ह्या का इकडं, ह्या का हे दिसतंय का तुम्हाला? हे असं लाईन येत ह्याच्या खाली आहे ना, ह्या पाचोळ्या खाली आहे बरं का हे सगळं. तर आता हे उचलत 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 तेव्हा तेवढ्या लांब जाणार आहे मी, तो पट्टा पूर्ण घेणार आहे. आणि इथं जे उचकटलं आहे ना आपण, ह्या का इथं हे जे उचकटलं आहे ना, हे उचलत उचलत आलेली मी तिकडनं, हे उचलत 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 आता ह्या का इथं पोचली मी. आता 3 गमेली भरली, आता हे चौथं गमेलं आहे. तर आता फोन इथंच आहे म्हणल्यावर अजून अधूनमधून मी तुम्हाला दाखवेल बरं का. हाय, राम राम जी. चला आता अधूनमधून आहे ना माझ्यापाशी फोन इथंच आणलाय मी, आता वजापाशी ठेवलाच नाही फोन. तर मी आता तुम्हाला आहे ना अधूनमधून अधूनमधून असं दाखवत राहील ना. हां, असं आपण आता हे का दिसतंय ना, तर असं बरोबर करते बघा मी आता. हां, तर चला आता परत भेटू आपण नंतर, कारण आता हे नाही काढू शकत, कारण ऊन आहे ना. वर बघा सूरज कसला आहे, सूर्य असा चम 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 करतोय. हा, तर चला आता परत दाखवल हे भरल्यावर गमिलं. तर चला हे बघा असं गमिलं भरलेलं आहे आता. हां, ह्या का हे असं काढायचं उचकटू उचकटू. आता ह्या का ही लाईन घेतली बघा मी. आता ही जी लाईन आहे ना, ह्या का ही हे असे लांबपर्यंत आहे. तर आता ही लांबपर्यंत लाईन अशी लांबपर्यंत घ्यायची बघा तिथपर्यंत फार तिकडं. आणि आता हे ना खांब दिसतात का, हे खांब दिसतात ना, ह्याच्या पड्याल इकडं, ह्या का इकडं गाजराचं रान आहे. आता इथं आपण गव्हाच्या ह्यात बसलोय आणि त्या का तिथं रान गाजराचं आहे. ह्या का हे सगळं गाजराचं रान आहे. आता गाजरा खायला काय काढायला सुद्धा टायमिंग नाही आहे, पण चला जर टाईम असेल ना तर जाईल मी पड्याल. हे तार कंपाऊंड आहे, हे तार कंपाऊंड आहे, ह्याच्या पड्याला सगळं गाजराचं रान आहे बघा. हे हे सगळं हे ते पड्याल तिकडं तसं ते सगळं गाजराचं आहे बघा तिकडंपर्यंत. ते दिसतं ना घर तिकडं पांढरं, तेवढ्यापर्यंत सगळं गाजराचं आहे. हां, आणि आपलं इकडं आहे बघा हे हे असं. हे बघा मी बसलेली इथं, हे का हे का ते कोपऱ्यापर्यंत पार असं. तेवढं आपल्याला लय फिरायचं आहे अजून त्या कोपऱ्यापासून तिकडनं तिकडनं असं. हे बघा, तर आता हे मला टाकून यावं लागेल कारण ह्या का लय गच्च भरलंय. हां, हे अशी मेहनत आहे. हो का बघा, हा का बघा असं हात तर असे हुळहुळीत होत्यात, हाताचं हालत लय हुळहुळीत होत्यात. पण चला काहीतरी आपलं केलेलं मेहनत वाया जात नाही, हे का नाही. तर मला काय माहिती किती वाजलेत, तर आता मला काय माहीत नाही बरं का किती वाजलेत आणि किती नाही. चाललंय माझं मस्तपैकी. ऊन लय लागतंय ना, ह्या का असं बांधावं लागतं. असं बांधलं म्हणजे काय आहे ना, असं डोक्याला ऊन लागत नाही. मग डोक्याला लय ऊन लागलं की मग काय होतं माहिती आहे का, डोकं दुखायला लागतं. ते डोकं दुखण्यापेक्षा म्हणलं असं बांधलेलं चांगलं. सगळेच बांधतात असं रानामध्ये. हां, रानामध्ये असली कामं असली की बांधावंच लागतंय, आपली सेफ्टी असते ना तेवढीच, त्याच्यामुळं. <laughs> चला आता संध्याकाळपर्यंत 2-3 वाजतील बघा मला इथंच आता, कारण लई आहे असं जाग्यावर असं पडलेलं आहे बघा. हे कशाने पडलं आहे माहिती आहे का, लय वादळ वारं आलं का नाही, आणि असं ते आता गहू कसा सुकत चालतो, सुकायला लागल्यावर मग ते पाणी फिनी द्यायचं बंद करतात ना शेतकरी. मग शेतकरी पाणी फिनी द्यायचं बंद केलं आणि ते गहू सुकायला लागला आणि त्यात वादळ आलं का नाही, हवा आली का नाही, मग ते गहू जसेच तसे असे झोपतात. आणि मग ते गहू झोपतात. मग गहू झोपले तर कोणी कटाई करत असेल हाताने तर ते निघतात बघा हे हाताचे. आणि जर का मशीन लावली का नाही, कंपाऊंड ते काय म्हणतात तसले ते, गहू कापायची मशीन लावली ना, मग काय होतं, हे जे झोपलेले असतात ना गहू, ते झोपलेलेच राहतात आणि जे उभे असतात ना गहू, त्यालाच मशीन कापत कापत घेऊन जाते. आणि मग ते जे झोपलेले गहू असतात ना, हे तर हमखास इथं आहे ना मशीनच लागते. ह्या जिथं जिथं मी काम हे करते ना, आता चालू आहे माझं स्ट्रगल, <laughs> स्ट्रगलच आहे हे. मेहनत चालली ना तिथं माझी, तिथं मशनीनेच काढतात. तर अशी मशनीने काढल्यामुळं काय आहे ना, चला डाकू फुलन शिंग <laughs> फुलनदेवी झाली. तर आहे ना, हे असं मशनीने काढल्यामुळे ना हे झोपलेले असतात. मग हे झोपलेले जे गहू असतात ना, ते आपलं काम मग आता माझं. मग ते सगळं झोपलेले गहू आहेत ना, ते असं उचकटायचं, काढायचे वरती आणि पटा कटा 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 तुटत्यात. हातानेच तोडायचं, कटाकटा तुटत्यात. आणि आल्या मग झालं की आपलं 2-4 महिने 5-6 महिने काय काय असेल देवाच्या परमेश्वराच्या जेवढं मनात असेल तेवढं दानं मिळतील आपल्याला. हां है ना. तर चला आता हे असंच काम आहेत. हां, आता तिथं परत गेल्यावर मी सांगेल आता बरं का. मी आता हे टाकून येते पहिलं. चला आता हे भरलेलं आहे, आता हे भरलेलं आहे, लय लांब जावं लागतंय. तेव्हा ते तिकडे दिसते का लिंबाचं झाड? हे लिंबाचं झाड दिसते का मधलं? मधलं म्हणजे हो का हे, हो का हे, इथं जायचं आहे आपल्याला टाकायला आता. तर चला टाकून येते. हे परत लय दिसतंय मला. मला काम असले की असं वाटतं पटा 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 करत राहावं. एकटीच आहे आणि मधून मधून तुमच्या संग पण गप्पा मारते मी. तर चला आता हे चौथं आहे बरं का, हे चौथं गमिलं. हाय राम राम जी. चला आलेली आहे बरं का आता. हे काय इथं टाकून आले मी मस्तपैकी. आणि आता 4 गमेले झाली बघा, 4. आणि एक बॉटल पाणी पेलेली आहे. हा अजून दुसरी बॉटल आहे बरं का, इथंच ठेवलेली आहे मस्तपैकी. तर जरा बरं वाटतंय, उन्हामुळे ना लय ऊन लागायला लागलंय. त्या का तेवढं झालं बघा आपलं आज 4 गमेले आहेत बघा. ते दिसतंय का, दिसतंय का नाही काय माहिती बाई, नाही दिसत काय जण काय माहिती. हे चमकतंय ऊन लय, ऊन लय चमकायला लागलंय त्याच्यामुळं. तर चला असं चाललंय बघा आपलं रानातलं छानपैकी काम. हा लय गरम व्हायला लागलंय, लय लय गरम व्हायला लागलंय. बसली आता. तर कशी आहे मेहनत आहे ना अजून. आज दुसरा दिवस आहे बरं का आपला तिथं. हा आज आपला दुसरा दिवस आहे तिथं छानपैकी.
तर बसली आता जरा आहे ना शांत बसा वाटतंय. झालं का सगळ्यांचं चहा पाणी जेवण झालं असेल दुपारचं आता, कारण 12:30 12:45चं टायमिंग झालेलं आहे. हां, सकाळी मी काय आज उपास होता ना, आज गुरुवार आहे, तर आज गुरुवार असल्यामुळे ना सकाळ सकाळ तुम्हाला माहितीच आहे नायलांचं चिवडा ते सगळं तळून मळून आलेली आहे उपासाचं. आणि ऋषीसाठी पिवळा बटाटा, खिचडीसाठी आहे ना बटाटा मी ही टाकला होता बरं का भिजायला, खिचडी भिजायला टाकली साबू आपलं. तर काय माहिती आता दुपारी इथून गेल्याच्या नंतर लई कंटाळा येतो आणि मग ते कंटाळा आल्याच्या नंतर असं वाटतं करते का नाही करत काय माहिती. पण बटाटा उकडला होता ना, त्यातल्या 4-5 बटाट्याचं ऋषीसाठी आहे ना पिवळा बटाटा केलता आणि रोट्या बनवल्या त्याच्या. सकाळी चहा पुरवठा खाऊन ते झोपला. आता दुपारी ते एवढं त्याचं नाईट झाले का नाही ते बघल, मग उठल, मग ते जेवल. <laughs> पिवळा बटाटा आणि रोट्या. हा हवा चालली ना जरा बरं वाटतंय, बरं वाटतंय जरा हवा चालल्यावर. एकटीच चाललंय माझं. काय उन्हामुळं लय त्रास व्हायला लागलाय. हा ना, छान वाटतंय पण जाऊ द्या, सवय लागते, सगळ्याची सवय असावं माणसाला. हा, नुसतं काय घरात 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 म्हणलं ना की मग ते मला जमत नाही घरात राहायचं सारखं. असं वाटतं काय ना काय काय ना काय करत राहावं. <laughs> बसले निवांत जरा. ह्या का पाण्याची बाटली पण आहे जवळच, पण गरम पाणी आहे, पाणी पण गरम आहे. आणि आज गुरुवार आहे, उपास आहे. आज आपल्याला 5 दिवस झालेत बरं का, 5वा दिवस आहे आज. 3 दिवस ह्या रानात होते मी, जिथं मी ह्या लिंबाखाली बसली आहे ना तिथं. आता मी 2 दिवस झाले ह्या का इकडे चाललंय माझं काम, एवढं चाललंय आता. तर चला आता बघू, लयच गरम व्हायला लागलंय, जरा वेळ शांत रिलॅक्स बसते आता. परत भेटू आपण पुढे. बरं वाटतं ना तुम्हाला माझ्या संग रानात? बरं वाटतंय का नाही? वाटत असेल. हा मग <laughs> बघत जावा व्हिडिओ, बघत जावा सगळी. हा काय, हा काय आता लाईव्हला येत नाही काय नाही काय नाही, आता हे व्हिडिओ चालल्यात. नाही आपलं नाचायचं फिचायचं, आता नाचायचं कुठलं नाचतं आता उन्हाताना तिथं येड पळालंय उन्हातानाचं, तर नाचायचं कुठं अवसान राहिले आता. आता रानातच नाचते बघा. मस्त मेहनत चालली आता, चांगली जोरात आपली मेहनत करायची मस्तपैकी. आणि मग मेहनत झाली का नाही छानपैकी. चला लय गरम पाणी झालंय, मग परत नाचायचे व्हिडिओ, नाचायचे व्हिडिओ करायचे की मग. हा काय नाही. <laughs> तर चला भेटू आपण आता. बसली एकटीच. हां अजून लय करायच्या 2-3 गमिले, 4 गमिले झाल्यात आत्ताशी.
भेटू परत आता, मला वाटतं घरीच भेटू आता. मग काय बघितलं असेल ना तुम्ही, बघा अजून ह्या का माझं रानच रान आहे, रानच रान आहे. चला जास्त काय लय पकावते मी तुम्हाला नाही ना, नाही गप्पा मारते. कोणाकोणाला आवडते तो आपली यूट्यूब फॅमिली आहे ना, कोण कसं कोण कसं सगळ्याला आवडतं. <laughs> तर चला भेटू पुढे. चला आणलं बघा वजन, वजन आलं आपलं, हे का है ना, एवढं झालंय आज 5 दिवसाचं. हे का हे आलं आता, आलं का नाही? लय घाम आलाय आता. जरा वेळ बसती, पाणी पिती आणि मग आंघोळ करते. हा आज गुरुवार आहे ना, आज उपास आहे. चला पण हे 2 टाईम आंघोळ असतेच, कारण सकाळी पण करायची, दुपारी आल्याच्या नंतर पण करावंच लागते, कारण ते ना लय गर्दा असतो ना, धूळ माती लय काळी काळी असते ती असं, त्याच्यामुळं असं काळं काळं पाणी निघतं काय आंघोळ करताना लय निघतं. तर चला आता आज झालं 5 दिवसाचं, हां आलो आपण घरी. हाय राम राम जी. चला आली बघा रानातून, रानातून आली. आता ऋषीला जेवाय देते. माझ्यासाठी तर आहे बरं का. हात बघा कसली काळी काळी झाल्यात. हा झाल्यात ना, कलर काळा झालाय, बाकी काही नाही, कलर काळा. <laughs> तर चला आता जेवायला वाढते ऋषीला. हा मस्त झाले. मी पण फ्रेश आंघोळ वगैरे केली. आज डोकं धुतलं, आज गुरुवार पण होता, आज जरा डोकं धुवा म्हणलं. जरा एवढा आराम करावा म्हणलं तर ऋषी उठलेला होता. मग ऋषी उठल्यामुळं मग म्हणलं चला त्याला जेवायला द्यावं. हा ग बया, अयो जाऊ दे आता, जेवाय वाटते. हो का, हे सकाळी तळून ठेवलं होतं बघा नायलॉनचा चिवडा. ते पण वाटी आणली का रे मला चिवडा घ्यायला? खिचडी काय केली नाही, दाखवते तुम्हाला. खिचडी पण भिजाय घातली हो, आज गुरुवार होता. सकाळी काही तर पण ठेवल्या ना ऋषीने, 2-4 दाणं ठेवल्यात. पण ऋषी लई मंदिरात ठेवलंय त्यांनी. वाटी घेते मी खायला थोडस.
मी आणलं होतं की.
होता का? हे बघा शाबू पण भिजाय घातल्या, पण आता नाही बनवत, संध्याकाळी बनवत, कारण मला लय कंटाळा आलाय, खरंच लय कंटाळा आलाय आता. तुला पण घेऊ का वाटी?
कपडे पण टाकले धुवून. ह्या का रेशम?
हाय.
आंघोळ वगैरे झाली, कपडे पण सुकली. सुकली म्हणजे आतून हाय पाणीच टपकते बाई यातून. हे बघा इथं. हा. चल रे बाई साहेब जेवायला चल ऋषी. ऋषी.
चला, चला मग.
अरे त्या आरसा तर ग बाया ग, काय बाया अवतार आला बाया घरादाराला. आरसा पण मागचा फारच कवर काढून टाकलाय. तर अगं बाई हो. हे बघा सकाळी असं झाकून झुकून बनवून ठेव. अरे चमचा आण रे बारका भाजी घ्यायला. रोट्या रोट्या रोट्या. वाढू का मी जेवायला ऋषीला? चला हे बघा असं मस्तपैकी ऋषीला वाढले. हो का मी पण घेतला बघा चिवडा. आणि हे बघा हे रोहनला ठेवलाय, हे रोहनसाठी, हे रोहनला ठेवला, हे तर मी घेतला आणि तिथं ऋषूला जेवायला वाढले. आणि बघा बटाट्याची भाजी मस्त आणि हे रोटी आणि हे चिवडा दिलाय त्याला प्रसाद.
हाय. या जेवायला सगळेजण.
कसं झालंय?
एकच नंबर बेत झालाय.
एकच नंबर बेत झालाय. तर चाललंय बाबा ऋषीचं जेवण. छान झालंय ना? तर आजचा व्हिडिओ असा होता बघा. आणि या सगळ्यांनी फराळाचं करायला झाकून ठेवू का रे भाजी? हो, तुला घ्यायची तर अजून घे बाबा. मला वाटतं आता मी वर जाऊन जरा वेळ आराम करते खाटावर, कारण मला आहे ना बसवानच. लय थकल्यागत झालंय. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना रेशू? बाय.
बाय.
आणि जेवायचं असेल तर हे बघा या मस्तपैकी भाजी बटाट्याची आणि रोटी, आणि फराळाचं करायचं असेल तरी सुद्धा फराळाचं करायला या. आणि घ्या सगळ्यांनी काळजी हा.